तर इथं चालू आहे बघा मस्तपैकी पाणी गरम करायला. तर आपल्याला ह्याच्यात आधी सोयाबीन टाकून घ्यायचं आहे गरम पाण्यात. तर चिव गेल ते जरा बाहेर फेरफटका मारायला. चला सोयाबीन ह्याच्यात टाकून घेऊया, पाणी झालंय गरम. तू आहे मध्ये मध्ये करायला.
त्यामध्ये माझा असा एक
गबस. तर इथं टाकून घेतलं बघा मस्तपैकी. आता हे हलवून घ्यायचं आणि गॅस बंद करायचा, कारण आपल्याला शिजवायचं वगैरे नाही, ती गरम पाण्यात लगेच शिजून निघत असते. त्याला 5 मिनटं ठेवायचं असंच गरम पाण्यात.
आपण मसाला
तर आपण मसाल्याची तयारी करून घेऊया. आता हे मस्तपैकी गार करून घेतले, गार पाण्यात टाकून. आता ह्याला पिळून घ्यायचं. टाका त्या पातेल्यात. हां, सो मस्तपैकी पिळायचं, पूर्ण खट्ट पिळून घ्यायचं.
दाबा लागतंय लय त्याला.
त्यातलं सगळं पाणी काढून कोरडं करायचं. आता झालं बघा मस्तपैकी आमचं सगळं पिळून. आता हे याकडे घेऊया कालवण्यासाठी, म्हणजे सगळं मसाला त्याला लागावं ना एकजीव करण्यासाठी.
आता आपण टाकूया पहिल्यांदा 65 मसाला.
हां, तर ही आहे चिकनचा 65 मसाला. तर आपण टाकून घेऊया. आता हळद, परत थोडंसं लाल तिखट. तिखट आपल्या मर्जीनुसार आहे, कारण आपली लेकरं खाणार आहे ते म्हणून आपण उलीसनं टाकले.
चवीनुसार मीठ.
मीठ.
आम्ही बरोबर घेतल्यामुळे आम्ही टाकतोय.
हां, आणि परत ही चिकनचा मसाला पण आहे.
चिकन मसाला.
तर चला टाकून घ्या सगळं. आणि मगाशी म्हणलेलं ह्याच कढईत होतं बघा अद्रक, लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट. तर ती पण आपण इकडं बघलेलं घेतली होती मिक्स करण्यासाठी. आणि आता दही पण टाका. हां, हे उरलेला मसाला पण असा टाका.
आपण चमचे किती सांगू ह्यांना? एक, दोन.
आपल्या अंदाजानुसार घ्यायचं असते, जसं चमचा आणि तर 4 चमचे दही आहे. तर चला आता हे आपण कालवून घेऊया आणि परत ह्याच्यावरनं वरून टाकायचं सगळं कालवून. बरं थांबा, मग टाकू कन वरून टाकू.
वरून टाकू.
वरून टाकू. हां, कालवा एकाच दोन दोन घालता का अजून?
हे सगळं कालवून झालं बघा. आता ह्याच्यावर कॉर्नफ्लॉवर टाकू.
कॉर्नफ्लॉवर पण आपण कसं मेजरमेंट ओळखायचं, तर ती आपलं जे सोयाबीन आहे त्याला लागलं पाहिजे. सगळ्या सोयाबीनला लागलं का सोयाबीन कडक कडक होते तर, आणि जे लागतंय नाही लागतंय आपल्याला बघून कळते. तर तसंच मेजरमेंट. थांबा मी घेऊन देते.
आता हे सगळं काय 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 सगळं टाकून झालंय, एकजीव करायला पण चालू आहे.
एक जीव.
आता ह्याच्यात आपण काय करू, थोडंसं वल्लावा सुटण्यासाठी आपल्याला वाटलं होतं दह्यानं सुटल वल्लावा, थोडासा सुटलाय तरी पण आपण उगं किंचित पाणी नुसतं शितुडा असं टाकूया. ते पण आपलं अद्रक लसूण पेस्टचं राहिलेलं पाणी आहे ते असं थोडंसंच घ्या, लय घेऊ नका, पातळ होईल परत कडक होत नाही. हां ओके, चला आता आपण ह्या कढईत तेल तापायला ठेवूया. आता वरती सेट होते, मग तळायला घेऊया.
हा.
तर इथं मस्तपैकी तेल ठेवलंय बघा तापायला. तर चिवचं काय हात ग बसत नाही, त्यामुळं चिवनं तेल तापायच्या आधीच त्याच्यात उगं थोडंसं सोडलेलं आहे.
तेल तापले का बघायला हो.
हां, लगेच तेल टाकल्या टाकल्या तापत असतं का? हां, तुमची मम्मी एवढी सुगरण आहे आणि तुम्ही तेल तापल्या तापल्या लगे काय ते टाकल्या टाकल्या लगे म्हणता. हां, मम्मीकडनं जरा शिका की काहीतरी. आता एवढं तळून घेऊया.
बस का?
तरी तळून झालं बघा, मस्तपैकी काढला. आता दुसरा घाणा टाकते त्या चिव. मस्तपैकी इथं गरम गरम तयार आहे. ह्यांच्याकडे द्यायचं आणि खायला सांगायचं आणि मग त्यांनी सांगायचं कसं लागतंय ते.
आ काय काय बोलला तुम्ही? मला कळलं नाही. टाकतो.
टाका सगळं टाका आता.
सगळं लय आहे.
लय काय बरं, मग तीन घाणं करू मग.
पुरायचं नाही त्यात.
ओके चला, दोन घाणं मस्तपैकी ताट भरलेलं आहे.
आता ही तिसरा घाणा. तुम्ही म्हणत असेल हे नका टाका लागले, कारण की ह्याच्यात काय म्हणते ते तेलाचं.
लय वाफ यायला लागली तेलाची गरम गरम, त्यांना पोळायला लागलं,
म्हणून मी हे टाकते पटापटा.
मग आधीच यांना टाकायला पाहिजे होतं. आलं का आला हो, वास आला काय?
वास आला वास. चिकन 65 लय भारी लागतंय का?
ए काय पचका केला तेच
बघा की, बघा की, आमचं प्लॅन फ्लॉप केला. आम्हाला लय भारी व्हिडिओ काढायचा होता.
काय?
तर काय म्हणायचं, 60 काय ते सोयाबीनचं कंटकी, सोयाबीनची कंटकी तयार झालेली आहे.
65 तयार झालं.
तर आता आपण मामाला देऊ. चला
बरं बरं चला.
बंद करा. चला गेलो.
काय आणलं ग?
काय कंटकी सोयाबीनची.
कोणी केलंय?
मी. चमचा कशाला आणलाय?
वा वा वा, छान केलं छान केलं. तुझ्या मागे शिकली का तू पण?
ए मी एकटीनं नाही केलं, मामीनं पण केलंय.
त्या आईला तरी मला एवढं बघतो जार कसं काय लागायला लागले?
खा.
कसं नको जार झाले, चांगलं झालं ना अगं.
चिव, ती प्लेट घेऊन चला माघारी.
चांगलं झालं, चांगलं झालं, चांगलं झालं.
आता कसं आणलं?
चांगलं झालं, एक नंबर झालं, एक नंबर. खातो बघ. तुला नाही.
तुला नाही.
संपलं तेवढंच होतं, पप्पाला डिश तयार करून दिली.
छान झालं, एक नंबर झालं. चिकन 65 खाली लागायला. नाही खाऊ दे.
तर चला मग आता पुढच्या रेसिपीला भेटूया, पुढच्या ब्लॉगला भेटूया. तर चला, कसं वाटलं रेसिपी? नवीन नवीन ट्राय करते योगिता. योगिताला जमत नाही तरी पण ट्राय करत असते. तर कसं वाटलं नक्की सांगा. अग मी योगिता योगिता म्हणाली म्हणून मी केलंय म्हणते ते. बरं असं, आज आमच्या चिवनं केलेली रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. रोज मम्मीपाशी लुडबड लुडबड करत होते, आज मामीपाशी केलेलं आहे.
चांगलं झालं.
तर चला, टाटा, बाय बाय.